आपल्या महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात साहेब यांनी जे काम यशस्वीरित्या काम केलं आणि शेतीच्या पाण्यासाठी उपलब्धता करून गेली दिली, त्यांचे मी अभिनंदन करतो. धन्यवाद.
कारखान्याने आपल्याला खूप अशी मोठी भरीव मदत करून आपल्याला पाईप देऊन आपल्या बंधाऱ्यांमध्ये पाणी सोडण्यासाठी योगदान दिले.
पायनर भेटलं तर चांगलं.
ते खऱ्या अर्थाने आपले लोकनेते महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाने हे बंधारे आपण भरलेले आहे.
सहकारी साखर कारखान्यामार्फत आपण जे पाईप टाकले त्यातून आपल्या गावचे ओढे नाले भरले. ओढे नाले भरल्यानंतर भर उन्हाळ्यामध्ये आपल्या शिवारामध्ये विहिरींना पाणी वाढून त्यामुळं आपली समृद्धी वाढली.
भाऊसाहेब संतोषी सा साखर कारखान्याने आम्हाला सहकार्य केलं, प पाईप द्याय प नळ्या द्यायचं, त्याच्यामुळं आम्हाला पाणी टाकता आलं. सा नाल्यांमध्ये नाले वडे फुल भरून घेतली, त्याच्यामुळे विहिरीची पातळी फ चांगली वाढ.